अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील अवैध धंद्यांविरोधात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने मोठी कारवाई केली आहे. वैश्या व्यवसायाचा भांडाफोड केल्यानंतर आता पोलिसांनी सुगंधित तंबाखू आणि मावा बनवणाऱ्यांवर धाड टाकली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यात मावा तयार करण्याच्या मशीनचा देखील समावेश आहे. राज्यात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री आणि निर्मितीवर बंदी असताना देखील शेवगावातील नाईकवाडी मोहल्ला, भगतसिंग चौक आणि बंधन लॉन्स या परिसरात गिरणीच्या सहाय्याने सुगंधित तंबाखू मिसळून मावा बनवण्याचा व्यवसाय राजरोसपणे सुरू होता. पोलीस पथकाने या तीन ठिकाणी एकाच वेळी कारवाई करत या अवैध धंद्याचा पर्दाफाश केला. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात आरोपी खलील शहा, अल्ताफ पठाण, कुणाल पिसाळ, शहाबाज पठाण, आफताब पठाण या पाच जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर आणि दोनशे पंचाहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाची ही दुसरी मोठी कारवाई असल्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या विशेष पथकाने शेवगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत ठिकाण नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणी मावा तयार करणाऱ्या मशीन्स तसेच गुटखा तसेच काही विषारी पदार्थ बनवणारं साहित्य याच्यावरती विशेष पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये आम्हाला चार आरोपी तर मावा मशीन बनवणाऱ्या मावा बनवणाऱ्या काही मशीन मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये सात मशीन्स आपल्याला मिळून आलेल्या आहेत. तसेच मावा बनवण्यासाठी वापरणारी पक्की सुपारी, कच्ची सुपारी तसेच इतर विषारी पदार्थ आपण मुद्देमाल पंचासह जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण मुद्देमाल हा तीन लाख त्र्याण्णव हजार रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील गुन्ह्याची तजवीज ठेवलेली आहे. गुन्ह्याची कारवाई चालू आहे. ही कारवाई जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने विशेष पथकाद्वारे चालू आहे आणि यापुढेही अवैध धंद्यावर अशीच कारवाई चालू राहील. धन्यवाद.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष आखाडे, police head constable Bhingar Dive, Dinesh More, Umesh Khedkar, Sunil Pawar, Ajay Sathe, police constable Amol Kamble, Akshay Bhosale, Sunil Dighe तसेच शेवगाव पोलीस ठाण्याचे पोसई खेडकर, police head constable Akash Chavan, Shirsat, Angarkhe यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.